नमस्ते मंडळी, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी भाकरवडीची रेसिपी घेऊन आले आहे. एकदम हॉटेल स्टाईलने घरच्या घरी खूप सारी भाकरवडी कशी बनवायची, एका मसाल्यापासून मी दोन पदार्थ बनवले आहेत, त्याचा व्हिडिओ खास तुमच्याकडे मी शेअर करीत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की भाकरवडी कशी बनवायची. एकदम टेस्टी, रुचकर, आंबट गोड, तिखट अशी आपल्याला भाकरवडी बनवायची आहे. तळायची प्रोसेस, करायची प्रोसेस, ह्या सर्व टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिले आहेत. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की भाकरवडी कशी बनवायची. एकदम कुरकुरीत व खुसखुशीत भाकरवडी बनवायची, त्यासाठी हा व्हिडिओ पहा. चला तर पाहूया व्हिडिओमध्ये काय करत आहे मी.
चला तर मंडळी, आज पाहूया आपण मासवडीची रेसिपी व ह्याच रेसिपीमधनं मी भाकरवडीही तयार करणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने कमी सामग्रीमध्ये एकदम आपली छान अशी भाकरवडी व मासवडी दोन्ही एकाच सा सारणामधनं मिश्रणामधनं मी तयार करणार आहे. ह्याचा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करीत आहे. त्यासाठी लागणारे सर्व सामग्रीचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करीत आहे. चला तर पाहूया ह्याच्यामध्ये काय काय सामग्रीचा आपण समावेश करणार आहे. सर्वप्रथम इथे अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहे, ते स्वच्छ करून चांगले कमी गॅसवरती खरपूस भाजून घेतले आहे. सर्व सामग्री आपण भाजूनच घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपला मसाला कच्चा लागणार नाही, कारण की कच्चा लागला की त्याची चव येत नाही. इकडे तीळही घेतले आहे, पावशेरच्या प्रमाणात तीळ घेतले आहे, दोनशे ग्रॅमच्या मापात तीळ असते म्हणजेच हावरी. इकडे लसूण घेतला आहे, तोही पावशेर घेतला आहे. लसणामुळे खूप छानपैकी चव येते. हा अजून थोडासा स्वच्छ करायचा आहे व नंतर ह्या मिश्रणामध्ये वाटताना वाटण करायचे. इकडे मी पावशेर खोबरे घेतले आहे. अशा पद्धतीने खीस करून थोडेसे भाजून घ्यायचे व हे सर्व सामग्री आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊन नंतर त्यात मीठ, मसाला तुम्हाला पाहिजे असलेले मसाले ह्याच्यात ॲड करू शकताल. नंतर मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेल की कशा पद्धतीने आपल्याला हे सामग्री भा भाजून वाटून त्यात मसाले, मीठ किती प्रमाणात घ्यायचे, हा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ आहे. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचेही मासवडी असो या भाकरवडी एकदम सोप्या पद्धतीने एकाच सामग्रीमध्ये मी दोन रेसिपी बनवणार आहे. चला तर पाहूया पुढे. अशा पद्धतीने आपल्याला खोबरं व सर्व मिश्रण चांगलं भाजून घ्यायचं व थंड होऊन मग ते मिक्सरला दळून काढायचे व सर्व मसाले घालून तुम्हाला आवडीनुसार तुमचे मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता.
पद्धतीने आपल्याला एक एक जिन्सा सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम पेस्टही बनवायची नाही व एकदम जाडसरही ठेवायचे नाही. असे रफमध्ये सर्व आपल्याला मिश्रण एक एक सेपरेट बारीक करून घ्यायचं आहे व नंतर एक जीव होण्यासाठी सर्व मिश्रण एकत्र करून नंतर परत थोडेसे मिक्सरला फिरवून घ्यायचे. पद्धतीने मी सर्व तीळ, इकडे शेंगदाणे हे सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये घेऊन बारीक केले आहे. सर्व आपण एकत्र करणार आहोत व नंतर मिक्सरमध्ये थोडेसे फिरवून परत एकजीव करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व चरबट चरबट वाटायचे आहे. एकदम बारीकही हे मिश्रण सामग्री वाटून घ्यायची नाही. हावरीला खूप छानपैकी तेल सुटले आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, डिटेलमध्ये मी सर्व येथे सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. इकडे खोबरेही घेतले. खोबरे पहा किती छानपैकी कडक झाले आहे. हाताने असा चुरा केला तरी होतोय. खोबरे आपल्याला कच्चे घालायचे नाही, असेच खरपूस भाजून तेही घालायचे. तुम्ही पाहू शकताल खोबरेही किती छानपैकी असे रफमध्ये मी बारीक केले आहे. सर्व मिश्रण सामग्री एकत्र करायची व नंतर सर्व वाटून झाल्यावर परत एकदा सर्व एकजीव करून मसाले घालून परत मिक्सरला थोडेसे गरका देऊन घ्यायचा. इकडे लसूणही मी सेपरेटच वाटणार आहे, कारण की एकत्र वाटले की काय होते, सर्व बारीक मिश्रण होत नाही. काहींचे वाटायला कमी वेळ लागतो, काहींना जास्त वेळ लागतो, म्हणून मी सर्व सामग्री सेपरेट सेपरेट वाटून घेतली आहे. हा पहा लसूणही किती छानपैकी झाला आहे. गावरान लसूण असल्यामुळे त्याचा कलरही छान आला आहे व वासही खूप दरवळत आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून एकजीव करून नंतर परत मसाले टाकून मिश्रण परत मिक्सरला थोडे फिरवून घ्यायचे, म्हणजे सर्व मसाला एकजीव होऊन छानपैकी सर्व मसाल्याला चव लागेल. इकडे मी लाल तिखट म्हणजे आपला काळा मसाला व मीठ हे घेतले आहे. इकडे लसणाची पेस्ट बनवून घेतली आहे. आता ही सर्व सामग्री मी ह्याच्यामध्ये मिक्स करून नंतर मिक्सरमध्ये एकजीव करणार आहे. अशा पद्धतीने सर्व एकजीव करून घ्यायचे व परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते मिश्रण मिक्सरला फिरून मग आपला मसाला तयार होतो. एकदम सोप्या पद्धतीने झटपट बनणारा हा भाकरवडीचा म्हणा किंवा मासवडीचा मसाला म्हणा, घरच्या घरी खूप सारे मसाला तयार होतो. अशा पद्धतीने तुम्ही टेक्स्चर पाहू शकता की बिगर मिक्सरमध्ये फिरवलेला व मिक्सरमध्ये फिरवलेला किती वलसर मसाला छानपैकी झाला आहे. असा सर्व आपल्याला मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचा.
अशा पद्धतीने छानपैकी आपला सर्व मसाला भाकरवडीचा म्हणा किंवा मासवडीचा म्हणा तयार झाला आहे. एकदम सुवास घरात पूर्ण दरवळत होता, कारण की सर्व मिश्रण भाजून मग नंतर मिक्सरला ग्राइंड केल्यामुळे एकदम छानपैकी सुवासिक असा आपला हा मसाला तयार झाला होता. पुढे व्हिडिओमध्ये मी पीठ कसं मळायचं व कशा प्रमाणात पीठ घेऊन ह्या मसाल्याचा वापर करायचा हेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. चला तर भेटूया पुढे. तर आपण एक किलो मैद्याची भाकरवडी बनवणार आहे. त्यासाठी मी पीठ म्हणजे वरचं सामग्री काय काय लागणार आहे कोटिंगचे, त्यासाठी इथे एक किलो मैदा घेतला आहे. मोहनसाठी तेल, चवीपुरतं मीठ, ओवा व दोन तीन चमचे बेसन पीठ. अशा पद्धतीने आपल्याला भाकरवडी बनवण्यासाठी सामग्री लागत आहे. जो मसाला बनवला आहे त्याचेच आज आपण भाकरवडी बनवणार आहे. मळण्यासाठी पाणी, आपल्याला थंड पाण्यातच भाकरवडीचे मिश्रण मळून घ्यायचे आहे व गरम तेलाचे मोहन मैद्याला सर्व चोळून घ्यायचे आहे. येथे मी सर्व मैदा चाळून घेतला आहे एक किलो. त्याच्यात बेसन पीठ ॲड करून घ्यायचे, कारण की मैद्यामुळे जास्त कडक भाकरवडी होऊ शकते व बेसन पिठाचे थोडेसे प्रमाण त्याच्यात तीन चमचे मी इथे एक किलोला वापरले आहे. ह्या प्रमाणात तुम्ही भाकरवडी बनवले की एकदम छानपैकी कुरकुरीत व खुसखुशीत अशी भाकरवडी तयार होईल. आता आपल्याला हे सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर हे तेलाचे मोहन बनवले होते ते आपण त्याच्या पिठाला सर्व लावून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व आपल्याला पिठाला हे सर्व मोहन व ओवा मीठ मळताना सर्व क करून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाकरवड्या एकदम खुसखुशीत व कुरकुरीत होतील. चितळे बंधूंसारखे भाकरवडी बनवायची म्हणले तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा, म्हणजे तुमची भाकरवडी एकदम छान व खुसखुशीत व कुरकुरीत होईल. ओवाही हातावरती चुरगाळून मी त्याच्यात मिक्स केला आहे व चवीपुरतं मीठ घालून नंतर पाण्यात हळूहळू करून सर्व पीठ मळून घ्यायचे. अशा पद्धतीने पिठाचा मुटका करून पाहायचा झाला की म्हणायचं आपले पीठ मळण्यासाठी तयार झाले. व ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून आता आपण हे मिश्रण मळून घेणार आहोत. लागेल असे पाणी करून थोडे थोडे पाणी घेऊन आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचे.
तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाकरवडी करून पहा, एकदम छान खुसखुशीत व कुरकुरीत आपली तुमची भाकरवडी तयार होईल. छान असा गोळा मळून घ्यायचा, लागेल असे पाणी घेऊन अशा पद्धतीने गोळा सर्व पाणी लावून चांगला मऊ करून घ्यायचा व भिजत अर्धा एक तास चांगला भिजत ठेवायचा व नंतर आपल्याला भाकरवडी बनवायला घ्यायची. मग अशा पद्धतीने पीठ एक दोन तास मी चांगलं भिजत ठेवलं होतं. किती मऊ असं पीठ तयार झालं आहे आपलं भाकरवडी बनवण्यासाठी. व हे मी धने व बडीशेप याचं थोडंसं भाजून ते मिक्सरमध्ये बारीक केलं. ह्या कालचा मी मसाला जो बनवला होता म्हणजेच भाकरवडी व मासवडीसाठी, त्याच्यात मी हे धन्याची व बडीशेपची पावडर घालणार आहे व मॅगी मसाल्याची पावडर घालून एकदम छानपैकी चविष्ट असे आपली भाकरवडी बनवणार आहे. इकडे चिंचेचा व गुळाचा कोळ केला आहे, तोही भाकरवडीसाठी खूप छान व चविष्ट लागतो, म्हणून ह्या पद्धतीने मी भाकरवडी बनवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही डिटेलमध्ये पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्याला भाकरवडी बनवायची. हा इथं थांब इथं थांबव म्हणलं ना, ती करून घ्यायची व ती अशी लाटून घ्यायची. एकदम मौसूद असे पीठ झाले आहे. ह्याच प्रमाणात तुम्हाला पीठ लाटून त्याची लाटी करायची व जास्त पातळही नाही व जास्त जाडही नाही, ह्या प्रमाणात आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची. सेकंड, अशा पद्धतीने आपल्याला लाटी लाटून घ्यायची. ह्या प्रमाणात लाटी लाटून घ्यायची, जास्त पातळही करायची नाही, नाहीतर भाकरवडी कडक कडक जास्त लागेल. सेकंड, नंतर हा आपण चिंचेचा कोळ जो बनवला आहे तो ह्या लाटीवरती पसरून घ्यायचा. त्याच्यामुळे भाकरवडीला आंबट गोड तिखट अशी छानपैकी चव लागते. नंतर हा जो मसाला केला आहे तो ह्याच्यावरती असा पसरून घ्यायचा. ह्या सारणाचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की भाकरवडी कशी बनवायची. एकदम सोप्या पद्धतीने भाकरवडी आपली तयार होते. सेकंड, नंतर त्याच्यावरती थोडीशी अशी शेव पसरून घ्यायची. एकदम आपल्याला हॉटेल स्टाईलने भाकरवडी बनवायची आहे, त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेस तुम्ही पहा. नंतर अशा पद्धतीने भाकरवडी आपल्याला रोल बनवून घ्यायचा. एकदम सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने तुम्हाला भाकरवडी खायची असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा.
नंतर छान असा रोल बनवून घ्यायचा. सेकंड आपल्याला पाहिजे त्या शेपनुसार तुम्ही भाकरवडी कट करून घ्या. एकदम सोपी पद्धत आहे भाकरवडी बनवायची, काही झंझट लागत नाही. आपण एका सारणामध्ये मासवडीसुद्धा बनवणार आहोत व भाकरवडीही. एका लाटीमध्ये तुम्ही पाहू शकताल की किती गोळे झाले आहे. आता भाकरवडी करायची म्हणली की कशी, थोडंसं ह्याला असं प्रेस करायचं की झाला आपला भाकरवडीचा आकार तयार. खूप सोप्या पद्धतीने आपण ही भाकरवडी बनवणार आहोत. सेकंड थांबवू. सेकंड असं दाबून रोल बनव. कट कर. पद्धतीने भाकरवडी बनवून घ्यायची व नंतर इकडं तेलाला गरम करून जास्तही ताव ठेवायचा नाही व कमीही ठेवायचा नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला भाकरवडी तळायला टाकायची. आपण हा थोडासा कट करून उंडा त्याच्यामध्ये टाकायचा व तो तेलात तरंगला की आपल्या भाकरवड्या तेलामध्ये सोडून टाकायच्या. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला सर्व भाकरवड्या चांगल्या तळून घ्यायच्या.
किती छान व सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ते सांगितलं आहे की कशा पद्धतीने भाकरवडी बनवायची. अजिबात मेहनतीचंही जास्त काम नाही की काय नाही. एका सामग्रीमध्ये मी दोन आयटम बनवणार होते. पहिले तर आता झाली भाकरवडीची रेसिपी, नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मासवडीची रेसिपी दाखवेल. जेवढ्या तेलामध्ये मावतील तेवढ्याच आपल्याला तेलामध्ये भाकरवडी सोडून घ्यायची. पाहिलं का कसं तेलावरती भाकरवड्या मनानेच वरती आल्या. पाच मिनिटाच्या वेळामध्ये तेलावरती भाकरवडी तरंगायला लागते. आपल्याला दहा ते बारा मिनिटाच्या अंतरामध्ये भाकरवडी तळून तयार होते. इकडे मी जसे होतील तशा भाकरवड्या लाटून घेतल्या व नंतर कट करून त्या अशा पद्धतीने थोड्याशा प्रेस करायच्या, म्हणजे त्यातनं मसाला बाहेर येत नाही. तर पहा, तळल्यानंतर कशा भाकरवड्या छानपैकी वरती आल्या आहेत. अजून मी हलवल्या नव्हत्या, आत्ता हलवत आहे. सात मिनिटानंतर मी ते हलवायला सुरुवात केली, पण अजून आपल्याला ह्या कमी गॅसवरतीच तळून द्यायच्या आहेत, त्याच्यामुळे खुसखुशीत व कुरकुरीत भाकरवडी तयार होते. दहा मिनिट झाले आहे भाकरवडी तळायला घातलेली, पण अजूनही वेळ आहे भाकरवडी तळण्यासाठी. एवढा वेळ भाकरवडी तळण्यासाठी लागतो, कारण की आपल्याला खुसखुशीत व कुरकुरीत भाकरवडी बनवायची म्हणले की कमी गॅसवरती कमी फ्लेमवरतीच भाकरवडी छानपैकी तळून घ्यायची, म्हणजे चवदार लागते. दहा मिनिटानंतर किती छान असा गोल्डन असा भाकरवडीला रंग आला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा, म्हणजे तुमची भाकरवडी फसणार नाही. स्टेप बाय स्टेप मी सर्व पूर्ण प्रोसेस दाखवली आहे. किती छान रंग आला आहे. आलं का नाही, झाली का नाही कच्च्यासारखी भाकरवडी आपली तयार. ह्या रंगावरती आपल्याला भाकरवडी काढून घ्यायची आहे. बारा मिनिटाच्या वेळामध्ये आपली भाकरवडी तळून तयार झाली आहे. एकदम कुरकुरीत व खुसखुशीत अशी आपली भाकरवडी तयार झाली. नंतर गॅसची फ्लेम थोडी कमी करून दुसरी बॅच सोडली आहे.
एकदम छान पद्धतीने आपल्याला अशाच भाकरवड्या सर्व बनवून घ्यायच्या व घरीच मस्तपैकी सर्वांनी एन्जॉय करायच्या. किती क्रिस्पी असे आपल्या भाकरवड्या तयार झाल्या आहेत. ह्या अजून गरम आहेत तरी तुम्हाला मी थोडेसे कट करून दाखवत आहे. हे पहा, पूर्ण लेअर आपली सुटते व छानपैकी आतनही तळले गेले, त्याच्यामुळे आपली भाकरवडी एकदम छानपैकी तयार झाली आहे. अशीच भाकरवडी तुम्हाला बनवायची असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये सर्व समजेल. कट कर. किती छानपैकी सर्व भाकरवड्या झाल्या आहेत ना. एक किलोच्या प्रमाणात पीठ घेतले होते, त्याच्यात अशा खुसखुशीत कुरकुरीत भाकरवडी आपली तयार झाली आहे. होममेड भाकरवडी तुम्हाला खायची असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. एक झाले की एक बॅच मी तळत आहे. मदतीसाठी माझे तीन चार जण मेंबर तयार आहेत. किती छान असे सुबक आपल्या भाकरवड्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. हवा काढा ना.